नमस्कार. कलागुरुमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी निलेश रावखंडे. छोटंसं आपला एक अभिप्राय आपण आता घेत आहोत आणि आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, तुमचं नाव?
जागृती राहुल काशीद.
अच्छा, आणि तुम्ही कुठून आला?
मी कोल्हापूरवरून आहे.
कोल्हापूरवरून ताई आल्यात. कसा अनुभव होता यांचा, थोडक्यात त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. ताई, कसं वाटलं या पहिल्यांदा तुम्ही इव्हेंटमध्ये पार्टिसिपेशन केलं आणि आता तुम्ही इथे पुण्यामध्ये आले आहात, तर कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. एकतर मला असं पहिलं वाटलंच नाही की ऑनलाईन आपण रांगोळी शिकू शकू. आणि तसं म्हटलं तर मी अगदी पुण्यामध्ये जेव्हा, म्हणजे माझं माहेर पुण्याचंच आहे.
अच्छा.
आणि जेव्हा पुण्यात नवीन-नवीन संस्कार भारतीचे जेव्हा सुरू झाले होते की नाही, त्यावेळेस मी शिकले होते.
ओके.
म्हणजे जवळजवळ आता त्याला 20-25 वर्ष सहज झाली असतील.
बरेच वर्ष. येस.
त्याच्यानंतर मध्ये काहीच नाही. मध्ये सगळा गॅप पडला होता. फक्त अगदी ओकेजनली काढणं, दिवाळीला वगैरे असं काढणं. आवड खूप होती रांगोळी काढायची. पण असे खूप सगळे रांगोळी बघून अशी वाटत होती इच्छा की हा आपल्याला पण हे असं कधी येईल करायला. आणि माझं प्रोफेशन मेन म्हणजे पार्लर आहे.
अच्छा.
त्यामुळे त्यातून मला बाकीकडे काही वेळ देता येत नाही.
वेळ मिळाला फारसा.
आणि तुमचे वर्ग पाहिले मी, म्हणजे इन्स्टाला तुम्ही जे नावानी सुरू करत होतात की नाही, तुमचं नाव आम्ही लिहून दाखवू वगैरे, त्याच्यात मी माझं सुद्धा टाकलं होतं, पण ते काय लकी म्हणजे आलं नाही माझं.
बरोबर. अच्छा. नाही आलं. आज आपण लिहूया तुमचं नाव.
पण मला असं खूप इच्छा होती की मग तुमच्याकडून काहीतरी असं ऑनलाईन बेसवरती का होईना काय शिकायला मिळते बघू. त्या हिशोबाने मी रजिस्टर केलं.
अच्छा.
पण ऑनलाईन जरी असलं तरी खूप छान डिटेल्स तुम्ही शिकवले, म्हणजे खूप आवडले मला.
अच्छा.
मेन म्हणजे ते रंगाचे जे शेडिंग्ज असतात ना, ते मला लक्षात येत नाही. मला असं वाटायचं की हे लोक एवढे रंग कसे काय कॅरी करत असतील, आणि बघायला गेलं तर एवढे रंग अवेलेबल पण नसतात की जेव्हा मी खरेदी करायला जाईल.
बरोबर.
मग जेव्हा तुम्ही ते ऑनलाईनमध्ये शेडिंग सांगितलं ना, तेव्हा मला जरासं समाधान वाटलं की हा, हे आपण पण करू शकतो.
येस. 21 दिवसांचा कालावधी होता.
हो.
तुम्ही पहिल्यांदा जॉईन जेव्हा केलं तेव्हा म्हणजे जॉईनची प्रोसेस तुमची कशी होती? जॉईनिंग कसं तुम्ही केलं? कोणी तुम्हाला रेफरन्स पाठवलंय का?
नाही, मी इन्स्टालाच बघितलं.
सोशल मीडियावरती बघितलं? ओके.
इन्स्टालाच बघितलं.
जॉईन करताना काही अडचणी आल्या तुम्हाला?
नाही, तसं काही अडचणी नाही आल्या.
सोशल आपण कलागुरु या नावाने आता नवीन आपण व्यासपीठ सुरू केलंय.
हां.
जॉईन करताना तुम्ही डायरेक्ट वेबसाईटला गेला असाल का स्कॅन केलं? कसं तुम्ही जॉईन केलं?
वेबसाईटला जाऊन. हो, हो, हो.
वेबसाईटला जाऊन तुम्ही केलं. पेमेंट प्रोसेसला काय प्रॉब्लेम झाला?
नाही, काहीच प्रॉब्लेम झाला नाही.
काय अडचण आली किंवा असं काही?
फक्त मला काय झालं ॲक्चुअली, जेव्हा फोटो अपलोड करायचा होता ना, तो मे बी माझा तो मोठा साईज येत होता आणि माझ्याकडे तुम्ही दिलेलं 26, 27, 28 3 दिवस दिले होते आणि माझ्याकडे फक्त 26 तारीख होती, कारण 27 आणि 28 मी बिझी होते.
साईज, बरोबर, बरोबर. अच्छा.
26 तारखेला लकीली शनिवार होता म्हणून मला खूप बऱ्या झाल्या त्या गोष्टी, कारण आमची सुट्टी असते शनिवारी.
बरोबर.
आणि शनिवारी मी संध्याकाळी, म्हणजे सकाळी जरा प्रॅक्टिस केली, संध्याकाळी जरा घेतला, काढली रांगोळी आणि फोटोच अपलोड होत नव्हता.
अच्छा.
मी शेवटी अक्षरशः वैतागून मी 10:30ला रात्री फोन केलेला. कुठल्या मॅडमनी उचलला मला माहीत नाही, तर त्या म्हणल्या मॅडम अहो 10:30 झालेत, पण माझ्याकडे त्यावेळेस ऑप्शन्सच नव्हते काही, कारण मला 2 दिवस वेळ मिळणार नव्हता आणि मला ते अपलोड करायचेच होते.
अच्छा.
पण ते झालं नंतर सॉर्ट आउट.
ओके. मग ते साईज कमी केली का आहे तसाच फोटो अपलोड केला?
साईज कमी केली. नाही, साईज कमी केली.
अच्छा.
फक्त काय झालं, ज्या माझ्या मोबाईलला क्लिअरिटी होती ना, त्या मी दुसऱ्या मोबाईलवरून काढला, त्यामुळे तेवढी क्लिअर आली नाही.
अच्छा, ठीक आहे, तुम्ही निवडलं गेला, तुम्ही आता राज्यस्तरीयसाठी तुम्ही आता पुण्यामध्ये आलात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो ठीक आहे, काही हरकत नाही.
असं झालं फक्त वरून, बाकी काही नाही. <laughs> आले. हां, ठीक आहे.
थोडासा जो काही त्रास झाला त्याच्यामुळे काही एवढा फार काही तुम्हाला त्रास झाला नाही.
माझ्यापेक्षा म्हणण्यापेक्षा ज्यांनी कोणी फोन उचलला त्यांना जास्त त्रास झाला असेल, की म्हणजे मला असं वाटत होतं की मी खूप उशिरा फोन करते, पण माझ्याकडे काही पर्याय नव्हता.
ऑप्शन नव्हता. येस. नाही, बऱ्याच वेळा असं होतं, बरेच जण अगदी अक्षरशः 11, 12, 1 वाजताही लोकं फोन करतात आणि त्यावेळेस अवेलेबल असाल तर नक्कीच प्रयत्न करतोच आपण उत्तर देण्याचा. आणखी खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण म्हणजे खूप इझी होईल तुम्हाला, अशा काही वेगवेगळ्या आपण टेक्निक्स आपण सुरू करत आहोत. पुढच्या इव्हेंटसाठी तुम्हाला त्या गोष्टी कळतीलच. तर आता तुम्ही पुण्यात जेव्हा आलात तर पुण्यात पहिल्यांदा आलेला आहात का याच्या आधी तुम्ही आला होतात, कसं काय?
नाही, माझं माहेरच पुणे आहे.
बाहेर असल्यामुळे. अरे हो, तुम्ही सांगितलं.
माहेरच पुणे आहे. त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम आला नाही. माझं येणं-जाणं असतं सारखं.
अच्छा, ओके. आता किती दिवसानंतर पुण्यात आता आलात का येतात नॉर्मली तुम्ही?
येते, नॉर्मली येते खूप.
एवढं काय अडचण झाली नाही.
हां, नाही तसं काही नाही.
ओके. बरेच जण खूप लांबून लांबून आलेले आहेत प्रवासासाठी आणि प्रवास झाल्यानंतर आता थोडा थकवा होतो. पुण्यामध्ये ऑलरेडी असल्यामुळे त्यांना खूप काही जास्त त्रास झाला नाही आणि तो इव्हेंट त्यांना बऱ्यापैकी वाटला.
<laughs>
आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला इथे, इकडचं वातावरण कसं वाटलं?
खूप छान, खूप छान वाटलं. म्हणजे एवढं अपेक्षित नव्हतं की एवढ्या सगळ्या गोष्टी करेल. मला असं वाटलं की नॉर्मली आपण आल्यावर आपलं चहा नाश्ता होईल, थोडीशी ओळख होईल आणि आपण स्पर्धेला सुरुवात करू.
अच्छा,
पण हे फेटा वगैरे welcome वगैरे खूप छान झालं.
येस. एकंदरीत समजा आपण तुम्हाला सांगितलं की 10 पैकी मार्क द्यायचे तर किती मार्क तुम्ही द्याल याला?
10 पैकी 10 तर नक्कीच देईन मी.
अच्छा, 10 लोएस्ट होतो पण. <laughs> नाही, अशाच गमतीशीर आणि मस्त चेष्टा वगैरे करून बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त लोकं थोडंसं ईझी राहतील, त्यांना खूप काही असं ताण होणार नाही, आरामात सगळ्या गोष्टी एन्जॉय करतील आणि असंच वातावरण मला आवडतं.
<laughs>
फक्त शिकवताना मात्र मी थोडंसं रागवतो आणि अर्थात ते रागवायलाच पाहिजे, नाहीतर त्याशिवाय त्या गोष्टीची मजा नाही. जर तुम्हाला टीचर जर असा मिळाला की नाही ठीक आहे कर तुझ्या हिशोबाने, तर असं नाही होत. असं मला असंच पाहिजे, कारण याचं कारण एवढंच आहे की तुमच्याकडनं ती कलाकृती सुंदर यावी म्हणून यासाठी आपण प्रयत्न करतोय. स्पर्धेला आल्यानंतर आता एकंदरीत जो काही येतं वातावरण तुम्ही बघताय, जे कोणी लोक इकडचे आहेत, तर तुमच्या कोणी ओळखीचे इथं होते का आता?
नाही, नाही. कोणीच नाही ओळखीचं.
सगळे लांबचे म्हणजे अर्थात एकही जण ओळखीचं नाही आहे तुमच्या, फक्त इरा रांगोळी आर्ट्स तुम्हाला फक्त नाव परिचयाचं होतं.
सगळे, हो सगळे. नाहीच, नाहीच. तेवढं आणि तुम्ही जेवढे व्हिडिओ दिसत होता तेवढे.
अच्छा, व्हिडिओ पण फार नाही मला वाटतं, आता आता रिसेंटली सुरू केलं जरा, पण फक्त एवढ्याच कारणामुळे की इरा रांगोळी आर्ट्स आपलं इंस्टाग्रामवरती पेज त्यांनी बघितलं.
<laughs>
अनफॉर्च्युनेटली आता पेज जरा हॅक झालं, त्यामुळे पेज दिसत नसेल कदाचित तुम्हाला. पण आपण फक्त प्रयत्न करतोय की बाबा सगळेजण तेवढ्या त्यांना असं वाटेल की येस आपलं घरातलं आहे, घरगुती आपलं आहे आणि त्यांना खूप छान वाटेल त्या हिशोबाने. फक्त एवढ्या ओळखीने की इरा रांगोळी आर्ट्सचं पेज आहे आणि यांनी सांगितलंय आणि आपण जाऊ, फक्त एवढ्याच गोष्टींनी ताई तुम्ही इथपर्यंत आलात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
हो, हो, हो. Thank you sir.
आशा करतो की तुम्हाला हा खूप प्रवास छान वाटेल, याच्यापुढे तुम्ही इथून खूप जास्त ऊर्जा घेऊन जाताल आणि तुमच्या भविष्यासाठी बाकी या स्पर्धेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you sir.
धन्यवाद.
धन्यवाद.